नमस्कार, माझ्या भटकंती चॅनलमध्ये आज आम्ही सोमनाथला पोहोचणार आहोत आणि या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरा जो आहे मोबाईल जमा करण्यात आला, त्यामुळे आम्ही आपल्याला शूटिंग वगैरे दाखवू शकत नाही. इथे परवानगी नाही आहे मोबाईल शूटिंग वगैरे करण्याची, तरी देखील मंदिर परिसरातून आम्ही शूटिंग दाखवलेलं आहे. आणि याच माझ्या लड्डू राणी जुन्या 14 वर्षाच्या इंडिका गाडीने मला आणि माझे जे जोडीदार आहेत चौधरी सर व मॅडम आम्हाला सर्व दर्शन दाखवलं. हीच ती गाडी आहे. खूप छानसा प्रवास झालेला आहे आणि प्रवासातील हे अनुभव आहे. काशीद म्हणून या ठिकाणी समुद्रकिनारा आहे पोरबंदरला जाताना. या ठिकाणी आम्ही मस्तपैकी उंट सफर केलेली आहे. 150-150 रुपये तिकीट घेतलं होतं. उंटावर बसलेलो आहे आणि मस्तपैकी वाळवंटावर फिरलेलो आहे. या ठिकाणची एक आठवण सांगतो. मॅडमांचा, चौधरी मॅडमांचा फोन या ठिकाणी पडला आणि यावेळेस तो फोन बराच वेळेस सापडला नाही, कारण रेती असते समुद्राची, त्याखाली दाबला गेलेला होता, परंतु सापडला तो नंतर. आणि लांबचं अंतर असल्याने जवळपास रात्री 10 वाजेपर्यंत मला गाडी चालवावं लागत होती. 400 425पर्यंत दररोजचं अंतर मी कधीकधी पार पाडलं आणि छानशी गाडी चालली आणि खूप सुंदर असा आमचा हा प्रवास. त्यातील ही काही जी फोटो वगैरे जे आहेत ते मी आपणास दाखवत आहे. मस्तपैकी बघा गुजराती जेवण आमचं. गुजराती खानावळ जेवण करतोय आम्ही आता इथे. गुजराती प्लेट, गुजराती थाली आणि राजकोट आता इथून जवळ राहिलेला आहे. एक धाम यात्रा करतोय, महाराष्ट्रातून आलेलो आहोत आम्ही. बाजूने हायवे गेलेला आहे. तर आता जवळपास 600 किलोमीटर, 650 किलोमीटर प्रवास झालेला आहे. फक्त एकच टोल लागलेला आहे, मला वाटतं पेठच्या जवळ. आणि गुजरातमध्ये कुठे टोल लागले नाही आहे. फोर व्हीलरला टोल बंद आहेत जवळपास. विशेष आहे, महाराष्ट्रात देखील असं झालं पाहिजे. तर थंडी आहे इकडे, गार हवा आहे, 12 वाजता आहेत. तर आम्ही आता जेवायला बसणार आहोत, आनंद घेणार आहोत. सकाळी डाकोरवरून निघालेलो आहे 7:45 वाजता आणि राजकोटला आता 12 वाजता आलेलो आहे.
आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. बघा, इतकं सुंदर असं इथलं गुजराती थाली आहे. चार भाज्या आलेल्या आहे, पातोळ्याची भाजी, एक कांदा दिलेला आहे आणि एवढे पोंगे दिलेले आहे खाण्यासाठी
ताटभर.
आणि एक कळशीभर छोटी ताक दिलेलं आहे आम्हाला चार जणांना पिण्यासाठी. शेवभाजी हे बघा, सॅलड बी आहे, कोबी आहे, गाजर आहे, खूप भारी आहे. आता अजून पोळी भात वगैरे येणार आहे. खूपच छान आहे. 120 रुपयात अनलिमिटेड थाली आहे. तर आम्ही मस्त आता जेवण करणार आहोत. उन्हात बसलेलो आहे. तर छानपैकी बघा, बाजूला हायवे गेलेला आहे
त्यांनी चमचा नाही दिला.
आणि
त्यांचा चमचा नाही दिला म्हणलं घेता हाताने मी काय करा.
असं आम्ही बसलेलो आहे जेवायला. छान आहे. आता बघा, रोट्या आलेल्या आहेत. मस्त जेवण आहे. चावल भी आहे का?
हाँ, चावल भी आएगा.
बाद में आएगा.
चावल भी आएगा. बघा, चावल भी आएगा.
चावल आएगा, दाल आएगी.
अरे वा, हां हां हां. तर मस्त असं गुजराती जेवण आहे. आनंद घेणार आहोत आम्ही आता. चालू करतो बरं का. पातोड्याची भाजी बघा. वा, काही काय वाटतं इथं येऊन? कसं जेवण वगैरे?
छान वाटलंय, जेवण खूप छान आहे. खूप दिवसात उपाशी होतो आम्ही, आता इतकं छान वाटतंय जेवण.
<laughs> मीरा, काय म्हणशील?
भारी.
ताक वगैरे?
एकदम भारी.
सर का हो? खूपच भारी.
ये जेवायला.
आणि आज आम्ही सोमनाथला येऊन पोहोचलेलो आहोत. सकाळी गिरनार पर्वताचं दर्शन घेतलं आणि इथे गाडी लावलेली आहे पार्किंगला. हे बघा, निशुल्क बस सेवा. अरे वा. तर आता आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. एखादा रूम बघणार आहोत आम्ही आणि रात्री राहून उद्या पुन्हा द्वारकेला जाणार आहोत. तर आता आम्ही तुम्हाला मंदिर वगैरे दाखवतो. घुगरा समोसा, सोमनाथ येथील हे पदार्थ. और क्या क्या आता है ये बाजू में इधर?
नहीं, इधर ही ज़्यादा मिलता है, ये दाबेली है, वड़ा पाव है, ऐसा सब मिलता है.
सोमनाथ येथील समोर दिसणारं मंदिर, मंदिर परिसर आहे हा. आणि ही लाइटिंग होते बघा मंदिरावर. तर आम्ही देखील आता दर्शनाला चालवलो आहोत. छान मंदिर आहे. भाविकांची गर्दी आहे मोठ्या प्रमाणात, आपण बघू शकता. सर्व दुकाने आहेत खेळणीचे वगैरे. सुंदर असं मंदिर. मोबाईल शक्यतो मोबाईल या ठिकाणी चालत नसेल असं वाटतंय. मोबाईल मंदिरात जाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही ते लॉकरमध्ये ठेवतोय. हे सुंदर आहे बघा. पोरबंदरकडे जाताना या ठिकाणी ही चौपाटी लागलेली आहे. हा कशोद म्हणून आहे आणि त्याची किनारपट्टी निळगार पाणी मध्ये चालणाऱ्या बोटी. नारळ खूप स्वस्त आहे या ठिकाणी, 10-15 रुपयाला नारळ भेटतं.
हवा नवीन रस्ता झालाय म्हणे आता.
खूपच भारी. 60-65 किलोमीटर राहिले आता पोरबंदर. आणि बघा या ताईने काय आणलं विकायला. क्या ये? हाँ?
संग.
और इसका क्या करते?
सोफी के रखना, मंदिर में रखना, पूजा में रखना, चौकी चारा में रखना, कुंडा कुंडा में रखना, सारा फूल में रखना, बच्चे के खेलना।
तो इतना शंख तो कितने को मिलता है ये?
हाँ, 50 की।
कितने? 50 रुपए का इतना शंख?
हाँ,
बाप रे.
तुमने दे 50 में, हमने तो बीजाने से नहीं सब।
लेकिन हमारी तरफ तो है नहीं, तो आपका लेके जाते थे.
एक ले ले पनीर रोटी।
चलो देखते हैं, देखते. आणि सुंदर अशा लाटा येत आहेत, अप्रतिम आहे. पर्यटक आनंद घेत आहेत.
दोन दोन मी पर्स आणली.
वाव, खूपच सुंदर आहे आणि एन्जॉय करतायत अनेक जण.
करो को. वो कहीं नहीं जाएगा, वो सीधा ही चलेगा दीदी.
मस्तपैकी बघा, आमची छान छान ही उंटाची सफर चालू आहे आणि ही उंटाची सफर चालू असताना छानपैकी सुंदर असे छोटेसे शब्द माझ्या मुखातून पडलेले आहे आणि एक छोट्याशा कवितेच्या माध्यमातून म्हणा, ते आपण नक्की ऐकूया.
आप लोग भी यहाँ पे देखो.
जीवन खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, फिरता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, आपल्या नातवांबरोबर हातात हात धरून चालता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, निसर्गाचा आनंद घेता आला पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, आपल्या पत्नीबरोबर, आपल्या परिवाराबरोबर एखाद्या रविवारी समुद्र किनाऱ्यावर फेरफटका मारता आला पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, आपल्या आईवडिलांच्या मांडीवर झोपता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, आपल्या आईवडिलांना घेऊन देवदर्शन करता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, एखाद्या रविवारी शनिवारी आपल्या कुटुंबाबरोबर भाजी भाकरी बांधून वन भोजन करता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, सकाळ संध्याकाळ आरती लावून देवाची पूजा करता आली पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, प्रवचन कीर्तनात सत्संगतीमध्ये जाऊन बसता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, हसता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, क्रिकेट खेळता आलं पाहिजे. जीवन खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे.
आपल्याला हा व्हिडिओ जर का आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान लाईक करा आणि काही सूचना देखील पाठवा. आणि आनंदी जीवन, सुखी जीवन आणि जीवन हे एकदाच येत असतं, त्यामुळे जीवनाचा आपण सर्वांनी आनंद घ्या. पुन्हा मनुष्य जन्म आहे की नाही माहीत नाही, परंतु हा जन्म मिळालेला आहे, त्यामध्ये आपल्या जीवनाचं सार्थक करा, हेच मी यावेळेस सांगू इच्छितो. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.